नमस्कार, mahamtbमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी chandrashekhar nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. आर्य पाटील आमच्याबरोबर व्हिडिओग्राफर आहेत. आज आपण कालच जे रिझल्ट आले, म्हणजे निकाल लागले इंग्लंडमधल्या निवडणुकांचे, खरं म्हणजे ते निकाल तसे धक्कादायक नाही आहेत. असं वाटतच होतं की इंग्लंडमध्ये ज्याला कॉन्झर्वेटिव्ह पक्ष म्हणतात किंवा पुष्कळदा मराठीत त्याला हुजूर पक्ष म्हणतात, कारण दुसऱ्या पक्षाला मजूर पक्ष म्हणतात, लेबर पार्टी. तर लेबर पार्टी यावेळेला जिंकेल आणि हुजूर पक्षाचा पराभव होईल अशी चिन्ह दिसायला लागली होती आणि तसंच झालेलं आहे. परंतु या निकालाची वैशिष्ट्य आणि या निकालाचा भारत इंग्लंड संबंधावरती आणि एकूणच जागतिक राजकारणावरती काय परिणाम होऊ शकतो त्याबद्दल थोडं सांगण्याचा मानस आहे. आपल्याला माहिती आहे की गेले काही महिने इंग्लंडचे पंतप्रधान rishi sunak हे भारतीय वंशाचे आहेत, म्हणजे भारतात जन्म झालेला नाही, पण त्यांचे पूर्वज हे भारतातनं आफ्रिकेला गेले, आफ्रिकेतनं पुढे इंग्लंडला गेले. तर rishi sunak भारतीय वंशाचे आहेत. शिवाय त्यांचे सासरे म्हणजे नारायण मूर्ती इन्फोसिसचे, हे तर जगद्विख्यातच आहेत. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे rishi sunak हे गौरवर्णीय नसूनसुद्धा कॉन्झर्वेटिव्ह पक्ष, जो मुख्यत्वे करून गौरवर्णीयांचा पक्ष आहे, म्हणजे गोऱ्या लोकांचा जास्ती पक्ष मानला जातो, त्यांच्याकडनं rishi sunak यांना पंतप्रधान करण्यात आलं होतं. तेव्हा rishi sunak यांच्यामध्ये निश्चितच काही विशेष गुण असतील म्हणूनच त्यांना निवडण्यात आलं होतं अर्थातच. तर ते rishi sunak त्यांच्या पक्षाला निवडून देण्यामध्ये, पक्षाचं विजय मिळवण्यामध्ये असमर्थ ठरले. खरं म्हणजे त्यांनीसुद्धा निवडणुका थोड्याशा आधीच घेतल्या, त्या जरा मध्यावधी निवडणुका झालेल्या आहेत. त्यांना वाटलं होतं की आपल्या पक्षाची लोकप्रियता झपाट्याने घसरतीये, ती पूर्णपणे घसरण्याच्या आधीच निवडणुका घेतल्या म्हणजे शक्यता आहे की आपण त्या निवडणुका तरून जाऊ, पण तसं काही झालं नाही. इंग्लंडची जी लोकसभा आहे, लहानसा देश आहे खरं, पण 650 सीट आहेत, भारताच्या मानाने बऱ्याच जास्ती, दीडपट जवळजवळ सव्वापट सीट्स आहेत. आणि या 650मध्ये अर्थातच 326 म्हणजे मेजॉरिटी येते. सुनाक यांच्या पक्षाला दुर्दैवाने फक्त 121 जागा मिळालेल्या आहेत आणि मजूर पक्ष म्हणजे लेबर पार्टी यांना 412 जागा मिळाल्या आहेत, म्हणजे दणदणीत विजय आहे. लेबर पार्टीचा जो प्रमुख सध्या आहे keir starmer, ते आता नवीन पंतप्रधान झालेले आहेत. म्हणजे तिथे पद्धत अशी असते, आपल्याकडे जसे राष्ट्रपती आहेत तसं तिथे इंग्लंडचे राजा किंवा राणी, सध्या किंग चार्ल्स तिथला राजा आहे, तर तो स्ट्रेमर राजाकडे जाऊन त्यांच्याकडनं अनुज्ञा घेऊन ते शपथ घेणार आहेत. आणि नवीन पार्टी आता म्हणजे लेबर पार्टीला पुन्हा राज्य मिळालेलं आहे. ऋषी सूनक मात्र स्वतः निवडून आलेत. तशाच त्यांच्या सासूबाई सुधा मूर्ती या राज्यसभेमध्ये मनोनीत सदस्य म्हणून भारतात गेलेले आहेत. म्हणजे भारत आणि इंग्लंड दोन्ही ठिकाणी नातेवाईकच एका अर्थाने लोकसभेमध्ये दोन्ही ठिकाणच्या आहेत. ते आपलं एक योगायोगाचा भाग झाला. तर परिस्थिती आता अशी आहे की स्ट्रेमर यांनी चार्ज घेतलेला आहे आणि बऱ्याच गोष्टी बदलायचं त्यांनी सुतोवाच केलेलं आहे. एक लक्षात घ्या की गेले 14 वर्ष मजूर पक्षाला वनवास होता. एक्झॅक्टली 14 वर्ष, म्हणजे आता 14 वर्षाच्या वनवासानंतर ते पुन्हा राजगृही स्थापन झालेले आहेत. आणि आत्तापर्यंतचे जेवढे लेबर पक्षाची सरकारं होती त्याच्यापेक्षा जास्ती शक्तिशाली सरकार हे झालेलं आहे, जास्ती मोठं बहुमत त्यांना मिळालेलं आहे. एक साधारण प्रथा अशी आहे की इंग्लंडमध्ये जे आशियाई वंशाची लोकं आहेत, म्हणजे भारतीय, पाकिस्तानी, बांगलादेशी किंवा अगदी चीन, तैवान इथनंही काही लोकं गेलेली असतात, मध्यपूर्वेतनं म्हणजे पश्चिम आशियातनं लोकं गेलेली असतात. तर अशा प्रकारच्या लोकांचं प्रमाण इंग्लंडमध्ये खूप जास्त झालेलं आहे आणि ते या लोकसभेत सुद्धा परिवर्तित झाले. 87 लोकसभा सदस्य जे निवडून आलेले आहेत ते आशियाई किंवा गैर ब्रिटिश वंशाचे आहेत. हा एक प्रकारचा विक्रमच आहे, म्हणजे खूप जास्ती गैर ब्रिटिश वंशाचे लोकसभा सदस्य निवडून गेलेले आहेत. एक विलक्षण गोष्ट या निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळाली की कॉन्झर्वेटिव्ह पक्षाचे 5 पंतप्रधान, जुने पंतप्रधान हे यात आपली सीट ठेवण्याला सुद्धा त्यांना जमलं नाही. यांच्या आधी, ऋषी सुनाकच्या आधी लिज ट्रस नावाच्या अगदी थोडा काळ पंतप्रधान होत्या, गोरी महिला होती, ती तर हारली आहे निवडणूक, तिला स्वतःची निवडणूक जिंकताही आली नाही. त्याच्याशिवाय यांच्या आधीचे जे पंतप्रधान होते डेव्हिड कॅमेरॉन, ज्यांच्या कारकिर्दीत ब्रेक्झिट घडलं <clears throat> किंवा दुसरे जे जॉन्सन म्हणून जे होते, बॉब जॉन्सन, ते पडले. असे वेगळे वेगळे पंतप्रधान ते आपली सीट ठेवू शकले नाही. थेरेसा मे म्हणून त्यांच्या पंतप्रधान झाल्या होत्या. हे सगळे हुजूर पक्षाचे पंतप्रधान होते, ते सगळे हारले. ऋषी सूनक मात्र जिंकले बरं का, म्हणजे त्यांची सीट त्यांनी राखलेली आहे, जरी त्यांना निवडून येता आलं नसलं तरी. आता परिस्थिती अशी झाली आहे, एक अनेक इश्यूज या निवडणुकीत होते. मुस्लिमांचं प्रमाण इंग्लंडमध्ये 6.3% आहे. साधारणपणे 40 लाख मुस्लिम तिथे राहतात आणि ते अतिशय स्वतःच्या हक्कांबद्दल जागरूक असतात. म्हणजे इंग्लिश लोकांना त्यांचा खरं म्हणजे त्रासच होतोय. हे ठिकठिकाणून जे मुस्लिम लोक त्यांच्याकडे आली ना शरणार्थी म्हणून, त्यांची ही सगळी वंशावळ आहे आणि त्याच्यामुळे इंग्लंडमध्ये सुद्धा मुस्लिम हा एक मोठा सामाजिक प्रॉब्लेम झालेला आहे. तर या लोकांनी यावेळेला गाझामध्ये जे चाललंय त्याला मुख्य मुद्दा केला होता. आता इंग्लंडचं राज्य कसं चालवावं, इंग्लंडच्या लोकांचं जीवनमान कसं झालं पाहिजे, महागाई वाढलेली आहे, युक्रेन युद्धामुळे गॅसच्या किमती वाढल्या, गॅसच्या किमती वाढल्यामुळे विद्युत इलेक्ट्रिसिटी महाग झाली, सगळ्या देशालाच महागाईचे ताण आणि आहेत. खरं म्हणजे त्या महागाईमुळेच कॉन्झर्वेटिव्ह पक्षाचं बहुमत गेलेलं आहे, परंतु त्याच्याकडे लक्ष नाही. मुख्य मुद्दा काय, तर इस्रायलनी जे गाझावरती आक्रमण केलंय आणि जे सुद्धा गाझातल्या हमासने इस्रायलच्या लोकांवरती अत्यंत घृणास्पद आक्रमण करून इस्रायलच्या नागरिकांच्या हत्या केल्या आहेत, त्या लोकांना सपोर्ट करण्याकरता हे सगळे इंग्लंडचे मुसलमान मोर्चे काढतात. आणि निवडणुकीत सुद्धा त्यांनी सांगितलं की त्या लोकांना सपोर्ट करणारे कॅन्डिडेट आम्हाला निवडून आणायचे. इतकं झालं की लेबर पार्टीच्या बद्दल म्हटलं जातं की त्यांना मुसलमानांच्याबद्दल भयंकर पुळका असतो आणि मुस्लिम मतं सगळी त्यांच्याकडे जातात. तिथे लेबर पार्टीची लोकांना हरवलं गेलं. कोणी हरवलं तर पॅलेस्टाईनच्या बाबतीत ज्यांचे कठोर मतं होती अशा लोकांनी हरवलं. त्यातलं एक नाव तर फारच इंटरेस्टिंग आहे, जेरेमी कॉर्बिन नावाचे एक लेबर लीडर होते. साधारण 10 वर्षापूर्वी ते जर लेबर पार्टी जिंकली असती तर ते पंतप्रधान झाले असते, इतके सिनियर होते. ते पॅलेस्टाईनच्या बाबतीमध्ये पूर्णपणे हमासच्या बाजूचे आहेत, त्यामुळे त्यांनी आपल्या पक्षाचा राजीनामा दिला आणि अपक्ष म्हणून निवडणूक लढवली आणि ते निवडून आले. त्यांनी त्यांच्याच पक्षाच्या उमेदवाराचा पराभव केला, कारण सगळ्या मुस्लिमांनी मतं त्यांना दिली. म्हणजे अशा ठिकाणी पॉकेट्स लक्षात आली की लेबर पार्टीचे जवळजवळ 12 ते 15 कॅन्डिडेट हारलेले आहेत, कारण त्यांना मुसलमानांनी मतं दिली नाही आणि मुसलमान त्यांना मतं देतात हे जगजाहीर होतं. परंतु मुसलमानांचं म्हणणं असं होतं की इंग्लंडनी इस्रायलच्या विरुद्ध कठोर भूमिका घेतली नाहीच आहे आणि लेबरनी सुद्धा म्हणजे मजूर पक्षांनी सुद्धा इस्रायलच्या विरुद्ध कठोर भूमिका घेतली नाही, त्यामुळे आम्ही त्यांना निवडून देणार नाही. म्हणजे लक्षात ठेवा, तुम्ही इस्लामी शरणार्थी तुमच्या देशात घेता, आपल्या देशात काय वेगळं चाललंय काय? रोहिंगे येऊन मतं नाही का करत, मतदान नाही का करत आपल्याकडे? तर त्या लोकांना तुम्ही तुमच्याकडे घेता, ते तुमच्या देशाच्या फायद्याच्या धोरणांकडे अजिबात बघत नाहीत. कुठेतरी दूर पॅलेस्टाईनमध्ये त्यांच्या सो कॉल्ड भाऊबंधांना त्रास होतोय म्हणून ते इथली सरकारं पाडण्याला त्यांना फार उत्साह असतो. भारतात सुद्धा तेच घडून आलेलं आहे, आपण खूप पाहिलेलं आहे. भारतात तर इतकं विचित्र आहे की आपल्या इथला जो एक member of parliament Asaduddin Owaisi, तो शपथ घेताना जय पॅलेस्टाईन म्हणू शकतो. आणि हा तोच माणूस आहे ज्यांनी सांगितलं होतं माझ्या डोक्यावरती सुरी ठेवली तरी सुद्धा मी भारत माता की जय म्हणणार नाही, कारण मी मुस्लिम आहे, अल्लाह सोडून आणि कुणाचीही जय म्हणणं मला मान्य नाही. असली पिलावळ इंग्लंडमध्ये सुद्धा आहे आणि त्या पिलावळीचे आता प्रताप यांना दिसत आहेत. पण एक गोष्ट झाली आहे की आताच्या मजूर पक्षाला सुद्धा लक्षात आलेलं आहे की मुसलमान हे भरवशाचे मतदार नाहीत. आता तर अशा व्हिडिओज प्रसृत झालेले आहेत की हे कायर जे नवीन पंतप्रधान झाले स्ट्रेमर, ते देवळात जाऊन अभिषेक करतानाचे व्हिडिओ झालेले आहेत. म्हणजे त्यांच्या लक्षात आलं आहे की आशियाई लोकांचं जर बहुमत आपल्याकडे पाहिजे असलं तर आपण हिंदू लोकांना किंवा गैरमुस्लिम लोकांना जास्ती महत्त्व दिलं पाहिजे. मुसलमान लोकांना महत्त्व दिलं तरी सुद्धा ते ऐनवेळी आपला घात करू शकतात. आता हे आहे की त्यांना 412 त्यांच्याकडे सदस्य आहेत, त्यामुळे त्यांच्या सरकारला कुठलाही धोका नाही आहे.
ऋषी सूनक यांनी अतिशय संयत भाषण केलं आणि सांगितलं की आम्ही हरलो आहोत वगैरे सगळं झालं. त्यावेळेला एका उपटसुम माणसाने त्यांचं भाषण चालू असताना त्यांच्या मागे एल नावाचा एक बोर्ड लावला. एल अमेरिका किंवा इंग्लंडमध्ये लुझर म्हणजे हरलेला, त्याच्याकरता एल असा एक सिम्बॉल असतो. म्हणजे पुष्कळदा ती लोकं असा एलचा असा सिम्बॉल पण दाखवतात की हा मनुष्य हरलेला आहे. तर हे असले विदूषकी चाळे त्या माणसाने केले. निको ओमानू असा कोणीतरी तो यूट्यूबर आहे आणि हा प्रकार केला. म्हणजे आपल्या इथे जे सध्या पार्लमेंटमध्ये थिल्लरपणे चाललेत, हे पार्लमेंटमध्ये नाही झालं, हे भाषणाच्या वेळेला झालं, पण असे थिल्लर लोक तिथे सुद्धा आलेले दिसत आहेत. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच निवडणुकीमध्ये कॉन्झर्वेटिव्ह पक्षाचं मतदानाचं जे प्रतिशत आहे ते काही फारसं बदललेलं नाही आहे. लेबरचं सुद्धा मतदानाचं प्रतिशत फक्त 2% वाढलेलं आहे. मग काय हरली कॉन्झर्वेटिव्ह पक्ष? तर इतर पक्षांनी लेबरची मतं कापली, इतर पक्षांमध्ये कॉन्झर्वेटिव्ह पक्षाची मतं कापली, हुजूर पक्षाची मतं कापली इतर पक्ष. ग्रीन नावाचा एक पक्ष आहे, हॅवी ब्रिटन नावाचा एक पक्ष आहे. एक पक्ष तर फार राईट म्हणजे पूर्ण उजव्या साईडला गेलेला नायजेल फराज या गृहस्थाचा पक्ष आहे. त्या पक्षाचे 6 लोक निवडून आलेले आहेत, तो स्वतः निवडून आलेला आहे. नायजेल फराजनी ही 8व्यांदा निवडणूक लढली होती, 7 वेळा तो निवडणूक हारलेला आहे, 8व्यांदा तो निवडून आला आहे. आणि त्यांनी ओपन सांगितलेलं आहे की माझ्या लोकांनी हुजूर पक्षाची मतं खाल्ली, पण आता माझं लक्ष लेबरकडे आहे, आता मी मजूर पक्षाची पण मतं खाणार. याचा अर्थ असा, ज्याप्रमाणे युरोपमध्ये, फ्रान्समध्ये आणि इतर युरोपियन देशांमध्ये उजव्या राष्ट्रवादाचा प्रभाव प्रचंड प्रमाणावर वाढतोय, आणि त्याचं कारण हे सगळे जे शरणार्थी तिथे घुसलेले आहेत मुस्लिम देशातनं, त्यातून त्या देशांना भयंकर त्रास सहन करायला लागतोय. तसाच ब्रिटनमध्ये सुद्धा उजवा राष्ट्रवाद आता वाढू लागलेला आहे. आता त्यांच्याकडे 6 ते 8च लोकं आलेली आहेत, परंतु पुढे पुढे यांचा प्रभाव आणखीन वाढत जाईल. आणि लेबरचे लोकं आल्यानंतर त्यांनी जर खूपसे कायदे या शरणार्थींच्या बाजूने केले, आत्ता तरी त्यांनी सांगितलं की आम्ही असे करणार नाही, आम्ही इमिग्रेशन कठोर ठेवणार आहोत, भारताबरोबरची मैत्री आम्हाला महत्त्वाची आहे. इंग्लंड भारत यांचा जो फ्री ट्रेड ॲग्रीमेंट, मुक्त व्यापार करार व्हायचा होता, ऋषी सुनाकांच्या काळात तो डिसेंबरपर्यंत होईल असं होतं, पण ऋषी सुनाकांनी निवडणुका प्रीपोन केल्यामुळे त्यांचं राज्यच गेलं. पण लेबरनी सांगितलंय, स्ट्रॅमरनी सांगितलंय की तो करार आम्हाला महत्त्वाचा आहे. भारत आणि इंग्लंडच्यामध्ये 38 अब्ज पाऊंडचा व्यापार आहे आणि त्याच्यामध्ये त्यांना मुक्त व्यापार केला तर या व्यापाराला अनेक भरारी मिळू शकते, त्यामुळे तो करार नक्कीच पूर्ण होईल. फक्त डिसेंबरपर्यंत होईल का त्याच्याहून उशिरा होईल ते पाहायचं. एक छोटीशी गोष्ट आणखीन सांगतो. इंग्लंडमध्ये उत्तरेला जो स्कॉटलंड प्रांत आहे ते स्वतःला ब्रिटिश मानतच नाही, ते स्वतःला स्कॉटिश नॅशनल पार्टी म्हणून त्यांची एक पार्टी आहे. या निवडणुकीत त्यांच्या पार्टीला प्रचंड मोठा धक्का पोचला आहे. त्यांचे फक्त 9च लोक निवडून आलेत आणि लेबरनी तिथे सुद्धा मुसंडी मारलेली आहे. परंतु याच्या विरुद्ध आयर्लंडचा, इंग्लंडच्या बाजूचा जो देश आहे त्या आयर्लंडचा उत्तर भाग, त्याला नॉर्दर्न आयर्लंड म्हणतात, तो ब्रिटनचा भाग आहे. आयर्लंड हा स्वतंत्र देश आहे. नॉर्दर्न आयर्लंडमध्ये सुद्धा तिथे जी शिन फेन, शॉन फेन नावाची त्यांची राष्ट्रीय पार्टी जी होती, म्हणजे आयरिश लोकांची पार्टी, त्यांचे 7 लोक निवडून आले. लेबरला तिथे मार खायला लागला आहे. आणि ते लोक म्हणजे कोण आहेत? आपल्या इथे जसा अमृतपाल सिंग खालिस्तानी निवडून आला की नाही, कारण शॉन फेनचे लोक आधी दहशतवादीच होते. दहशतवाद थांबला, आयरिश रिपब्लिकन आर्मी ही जी दहशतवादी संस्था होती त्यांचे ते सपोर्टर होते. तिथला प्रॉब्लेम सुटला, दहशतवाद थांबला, तसे ते politics मध्ये आले. म्हणजे खालिस्तानचा माणूस जसा पंजाबमधनं निवडून आला तसे शॉनफेनची लोकं, 7 लोकं आयर्लंडमधून निवडून आली आहेत. ब्रिटनला ही एक मोठी डोकेदुखी ठरणार आहे, कारण शॉनफेनची इच्छा आयर्लंडशी एकत्रीकरण होऊन ब्रिटनला तिथनं हाकलून द्यावं अशीच आहे. बघूया पुढे काय काय होतं ते. आपले सगळे डिफेन्स डील्स आहेत तसेच चालू राहणार आहेत. पॅसिफिक महासागरामध्ये जी चीन विरुद्ध आपण जे क्वाड आणि ऑकस आणि हे सगळे करार केलेले आहेत त्या कराराचं आहे तसंच चालू राहणार आहे. स्ट्रेमरने मुद्दाम सांगितलं आहे की आमच्या या करारांमध्ये काही अंतर येणार नाही. लेबर पार्टी आली की खरं म्हणजे भारताशी मित्रता वाढते त्यांची, आणि याप्रमाणे आपल्याला दिसेल की या निवडणुकीचा भारतावर डायरेक्ट परिणाम होणार नाही. पण युरोपमध्ये सुद्धा आता उजवा राष्ट्रवाद वाढीला लागतोय, तेव्हा युरोप आणि ब्रिटनचे संबंध कसे राहतील ते बघण्याचा एक इंटरेस्टिंग गोष्ट असेल. जशा जशा गोष्टी घडतील तसं मी पुढे आपल्याला सांगणारच आहे. एक छोटीशी अगदी गोष्ट आहे की इंग्लंडला यावेळेला पहिल्यांदा अर्थमंत्री महिला मिळणार आहे. म्हणजे त्यांच्या इकडे एक निर्मला सीतारामन आता बहुतेक शपथ घेणार आहेत. ही एक अगदी प्रथम वेळा, फर्स्ट टाईम आहे की इंग्लंडमध्ये अर्थमंत्री महिला होणार आहे. असो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जर दाबलं नसलं तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमचे व्हिडिओ झाले की आपल्याला ती माहिती तत्क्षण मिळेल. आणि हो, आपल्या कमेंट्स येऊ द्या. आपल्यापैकीच एक आमचे श्रोते आहेत महेश गुणे, त्यांनी मला मुद्दाम कमेंट करून कळवलं होतं की तुम्ही या निवडणुकीवरती भाष्य करा. तातडीने मी ते भाष्य करायला घेतलं. धन्यवाद महेश आपल्या सजेशनबद्दल. नमस्कार आणि धन्यवाद.